Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
आपल्यावर अजून काही गुन्हे दाखल होण्याची भीती आहे आणि अजून दुसऱ्या काही प्रकारची भीती आपणास वाटत आहे?
हो, मी आजच्या मी गेल्या पावणे तीन वर्षापासून जे ऑफिसचे चक्कर, एस पी ऑफिस असो, पोलीस स्टेशन असो, जे चक्कर काढतोय, हे चक्कर काढून थकल्यामुळे मी आज पत्रकार परिषद घेत आहे व आजच्या नंतर माझ्यावर काही गुन्हे दाखल होतीलच.
तर याला
हे सगळे प्रयत्न करतील मला चारशे वीसमध्ये अटकव, यात अटकव, त्या फसवे फसवणुकीत अटकव, हे प्रकार होतीलच आणि मी ह्या गुन्ह्यांना सामोरं जायला तयार आहे. आता जे काय होईल त्या गोष्टींना मी तयार आहे सगळ्या गोष्टी.
कोणाविषयी काही धोका वाटतो आपल्याला?
मला विनोद देशमुखच्या विषयी मला धोका वाटतो. विनोद देशमुख माझ्यावर कधीही अटॅक करू शकतो. हां, गावगुंडांना लावून आधीही त्याने केला, दोन वर्षापूर्वी प्रयत्न केला होता, मध्येही करत राहतो. ते मी पोलीस प्रशासनाला सांगत असतो की याच्यापासून मला संरक्षण मिळावं. साधी एन सी सुद्धा माझी घेतली जात नाही पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरोधात. वरतून दबाव आला आहे, वरतून दबाव आला आहे. आता वरतून कोणता दबाव आहे हे मला समजत नाही. प्रथमतः आम्ही बावीस अकरा दोन हजार बावीस रोजी जे माझं मी फिर्यादी म्हणून जे गुन्हा दाखल केलेला आहे त्यात तेरा आरोपी होते. तेरा आरोपीपैकी बारा आरोपींना जामीन मिळालेला आहे व विनोद पंजाबराव देशमुख ह्या माणसाला आज तागायत अटक झालेली नाही व त्याला रामानंद नगर पोलीस स्टेशन यांनी दोन कलम दोनशे नव्याण्णव प्रमाणे फरार घोषित केलेला आहे. फरार घोषित केलेला असताना हा आरोपी अजितदादा पवार यांच्या नावाचा गैरवापर करतो व प्रशासनावर दबाव आणतो. आता हा अजितदादा पवार यांच्या नावाचा गैरवापर करतो की वापर करतो हे मला काही सांगता येणार नाही, पण डायरेक्ट तो सांगतो की मी अजितदादाचा कार्यकर्ता आहे, मला कोणी अटक करू शकत नाही, मी एस पी सोबत बसतो, मी अजितदादासोबत माझे फोटो आहेत, अजितदादा मी जवळचा कार्यकर्ता आहे. हां, हे असं करून आज तागायत हायकोर्टाने सुद्धा याचा अटकपूर्व जामीन रद्द केलेला आहे, तरी सुद्धा पावणे तीन वर्षापासून ह्या आरोपीला अटक झालेली नाही. न्याय मागण्यासाठी मी आज सर्वांसमोर आलेलो आहे.
या संदर्भात तुम्ही कोणाकोणाकडे तक्रार केली आहे?
या संदर्भात मी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याकडे गेलेली आहे, माननीय गृहमंत्री भारत भारताचे अमितजी शहा यांचं यांच्याकडे तक्रार केलेली आहे. त्यानंतर मी माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्याकडे सर्वांकडे तक्रार केलेली आहे की मला न्याय द्यावा व मला कुठेतरी माझ्यावर होणारा अन्यायाला थांब थांबवावं.
या संदर्भात पोलीस का अटक करत नाही असं वाटतं तुम्हाला? वरतून काही दबाव आहे का?
मी वेळोवेळी पोलीस अधीक्षक साहेबांना, वेळोवेळी रामानंद पोलीस निरीक्षक साहेब यांना अर्ज पण दिले, पोस्टाद्वारे लेखी पण माझं म्हणणं मांडलं. गेलं असताना मला एकच उत्तर मिळतं की तुम्ही वरती उपमुख्यमंत्री साहेबांशी बोलून घ्या, वरतून आम्हाला दबाव असल्या कारणाने आम्ही काही कारवाई करू शकत नाही.
कोणाचा दबाव आहे असं वाटतं?
अजितदादा पवार यांचा आम्हाला फोन आलेला आहे असं मला दबक्या आवाजात सांगितलं जातं.
काय?
की विनोद देशमुख याच्यावर कोणतीही कारवाई करू नका, याला याला सॉफ्ट कॉर्नर द्या. व अजितदादा पवार डी डी आर जिल्हा उपनिबंधक साहेबांना फोन करतात असं त्यांचं म्हणणं आहे व त्या त्यांच्या फोनवर माझ्यावर कारवाई होते की ज्या अर्जाला काही व्हॅल्यू नाही अशा अर्जाने माझ्यावर सावकारीची कारवाई होते व शेकडो अर्ज आज डी डी आर साहेबांकडे पडलेले असताना सुद्धा मला एकट्याला कसं काय निवडलं जातं.
आता तुमची पुढची भूमिका काय?
आता माझी पुढची हो आता माझी पुढची भूमिका आहे की मला ह्या आठवड्यात न्याय नाही मिळाला तर मी अजितदादा पवार यांच्या बंगल्यासमोर उपोषणास बसणार आहे.
किंबहुना तुम्ही थेट इशारा पण दिलेला आहे.
कुठं मुंबईत?
मुंबईला त्यांच्या बंगल्यासमोर मी उपोषणाला बसणार आहे.
सध्या आपल्याकडे पक्षाची काय जबाबदारी आहे का?
काही नाही, मी कोणत्याही पक्षात आता सक्रिय नाही, कोणत्याही पक्षाचं मी काम करत नाही.
आपला परिचय.
मी मनोज लीलाधर वाणी, एक व्यावसायिक म्हणून जळगाव शहरात गेल्या पंधरा वर्षापासून इमाने इतबारे व्यवसाय करतोय. हां.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.